नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. बातमी येते थेट मुंबईतून, वर्षा बंगल्यावरून. मित्रांनो, या घडीची सर्वात मोठी बातमी, महाराष्ट्रात उद्धव साहेब आम्हाला पुन्हा माफ करा, तुमची आठवण आम्हाला पुन्हा पुन्हा येते, आमच्याकडून खूप मोठी चुकी झाली. मित्रांनो, नेमकं शिंदेगटावरती असे म्हणण्याची वेळ, नेमकं काय घडलंय मुंबईत? पडद्याच्या मागे शपथविधी असताना घडतायत मोठ्या घडामोडी. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उद्धवजी ठाकरे यांना भाजपने खूप मोठ्या प्रमाणात त्रास दिला. आता त्यावरच मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना देखील भारतीय जनता पार्टी खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्रास द्यायला सुरुवात केली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी सुरुवातीला मुख्यमंत्रीपद मागितलं, ते केंद्रीय नेत्यांनी फेटाळलं. त्यानंतर त्यांनी गृहमंत्रीपद मागितलं, ते देखील त्यांनी फेटाळलं. तेव्हा मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी अर्थमंत्रीपद मागितलं, ते देखील फेटाळून दिलं. आणि लगेच शिंदेगटातील सर्वच्या सर्व आमदारांना आणि खासदारांना उद्धव ठाकरेंची आठवण झाली. उद्धव ठाकरेंना देखील भारतीय जनता पार्टी गेल्या 2.5 वर्षामध्ये जेव्हा सत्तेत सामील होते, त्यावेळेस भारतीय जनता पार्टीने उद्धव ठाकरेंना छळलं होतं आणि कमी प्रतीची जी मंत्रिपदं दिली होती, त्यावरूनच सध्या भाजप आपल्याला असंच करते. ज्या प्रकारे त्यांनी ठाकरेंना त्रास दिला, आता तोच त्रास आम्हाला देते. त्यामुळे ही भाजपा आता नकोशी झाली, अशी म्हणण्याची वेळ आता शिंदेगटाच्या आमदारावरती आणि मंत्र्यांवरती येऊन पोचले आहे. जर शिंदेंना नगरविकास खातं जर दिलं नाही, तर म्हणजे अजित पवारांच्या खाली शिंदेंना काम करावं लागेल, असं सध्या वातावरण दिसतंय. यामुळे ते उपमुख्यमंत्रीपदाची शपथ देखील घ्यायला तयार नाहीत. याच कारणास्तव आता सगळ्या आमदारांना उद्धव ठाकरेंची आठवण होणं साहजिकच आहे. कारण की जर ठाकरे जर या ठिकाणी असते तर ठाकरेंनी दिल्लीला नमवलं असतं, ठाकरे झुकले नसते, असे आमदार खाजगीत बोलू लागले आहेत. त्यामुळे उद्धव ठाकरेंची आठवण आता प्रत्येक आमदाराला वेळोवेळी होऊ लागली आहे. नवे नव्हे तर संजय राऊत आणि शिवसेनेचे नेते म्हणू लागलेत की उद्धव साहेब आम्हाला माफ करा, आमचं चुकलं, अशी म्हणण्याची वेळ शिंदेगटावरती काही पुढील काळात येऊ शकते. त्यामुळे राज्याच्या राजकारणामध्ये भाजपने शिंदेगटाचा करेक्ट कार्यक्रम केलाय का, अशी चर्चा मुंबईत सुरू झाली आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? भारतीय जनता पार्टीने शिंदेला बॅकफुटवर टाकून राज्यात खूप मोठा गेम खेळलाय का? आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.